yawal police ठाण्याच्या आवारात दहिगाव येथील एक तेवीस वर्षीय तरुण दारूच्या नशेत आरडाओरड करीत होता आणि सार्वजनिक शांततेचा भंग करीत होता, तेव्हा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे व त्याच्याविरुद्ध yawal पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहिगाव तालुका yawal येथील अशोक बाडू आखरे पाटील वय तेवीस हा तरुण दारूच्या नशेत yawal पोलिस ठाण्यात आला होता आणि दारूच्या नशेत त्याने police ठाण्यात मोठमोठ्याने आरडाओरड करून सार्वजनिक शांततेचा भंग केला आणि अधिकारी वर्ग आणि पोलिसांशी डोकं लावलं. तेव्हा या प्रकरणी अशोक बाडू आखरे पाटील वय तेवीस वर्ष या मंदधुंद दारूच्या नशेत असलेल्या तरुणाविरुद्ध योगेश श्रीराम खोंडे याने दिलेल्या फिर्यादीवरून yawal पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक वसीम तळवी करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.